टायपिंग. आजच्या डिजिटल युगात टायपिंग हे केवळ कौशल्य नसून वेग, कार्यक्षमता आणि स्मार्ट वर्कचे खरे अधिष्ठान आहे. ईमेल असो, report, notice, data entry, online forms किंवा कोडिंग, प्रत्येक गोष्टीची सुरुवात टायपिंगपासूनच होते. टायपिंग जितकं सहज, काम तितकंच वेगवान. डॉक्युमेंट्स, ईमेल्स किंवा कोडसारखी कामे कमी वेळात पूर्ण होतात. प्रयत्न न करता बोटे आणि विचार एकसारखे चालू लागतात आणि चुका आपोआपच कमी होतात. यामुळे दुरुस्त्यांवर जाणारा वेळ वाचतो, काम अधिक नीटनेटके आणि प्रवाही होतं. टायपिंगचा वेग वाढला की कम्प्युटरचा वापर, वीज, वेळ सगळ्यांची बचत होते. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे लक्ष कसे टाईप करायचे यावरून हटून काय टाईप करायचे यावर केंद्रित होते. कल्पना तुटत नाहीत, विचारांचा प्रवाह अखंड चालू राहतो. तज्ज्ञ टायपिस्ट सहज आणि एर्गोनॉमिकली टायपिंग करतात, त्यामुळे हात, मनगट आणि डोळ्यांवरील ताण कमी होतो, मानसिक थकवाही येत नाही. वेगवान टायपिंगमुळे ऑनलाईन चॅट्स, टीम कोलॅबोरेशन आणि मीटिंग्समध्ये त्वरित प्रतिसाद देता येतो. यामुळे संवाद जलद, काम अधिक प्रभावी आणि निर्णय प्रक्रिया अधिक गतिमान होते. टायपिंगमुळे आत्मविश्वास वाढतो, चूक होईल का याची भीती निघून जाते. ई लर्निंग, नोट्स काढणे, मूल्यमापन, सर्चिंग आणि एआयशी संवाद यातही टायपिंग कौशल्य प्रचंड मदत करतं. हे कौशल्य एकदाच शिकायचं, पण उपयोजन असंख्य क्षेत्रांमध्ये. डेटा एंट्रीपासून प्रोग्रामिंग, पत्रकारिता, office admin, content writing, customer support, AI dataset क्युरेशनपर्यंत. वेगवान टायपिंगमुळे स्पेलिंग, व्याकरण आणि भाषा सगळंच सुधारतं. लेखकांना लिखाणाची नैसर्गिक लय सापडते. आणि जेव्हा टायपिंगचा वेग तुमच्या विचारांच्या वेगाशी जुळतो, तेव्हा कामात एक तल्लीनता निर्माण होते, एकाग्रता वाढते, सर्जनशीलता खुलते. टायपिंग हे फक्त कौशल्य नाही, हे तुमच्या उत्पादकतेला, अचूकतेला, आत्मविश्वासाला आणि करिअरला पुढे नेणारं सर्वात व्यावहारिक डिजिटल कौशल्य आहे.
टायपिंग कोर्सविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा.